आजचा अभंग आहे तुटे भवरोग संचित क्रियमाण भोग, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म, वसो न सके पाप जाय त्रिविध तो ताप, तुकाम्हणे माया होय दासी लागे पाया. याचा अर्थ आहे, भवरोगाचा आणि संचित व क्रियमाण कर्माने उत्पन्न होणाऱ्या भोगाचाही नाश होतो असे विठोबाचे नाम आहे. ते उच्चारले असता जन्ममृत्यूचाच मुळात नाश होतो. विठोबाचे नामस्मरण केल्यामुळे त्रिविध तापांचा नाश होतो व कोणत्याही प्रकारचे पाप होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, विठोबाचे नामस्मरणाने सर्व जगाला भुलवणारी माया जे कोणी विठोबाचे नामस्मरण करतात त्यांच्या चरणांची दासी होते. बद्ध जीवाला भवरोग, कर्मबंधन, त्रिविध ताप, पाप करण्याची वृत्ती आणि सर्वात प्रबळ म्हणजे भगवंताची मायाशक्ती जी प्रत्येक जीवाला भ्रमित करते, अशा स्वतःच्या बळावर न सोडवता येणाऱ्या समस्यांनी जन्मोजन्मी ग्रासले आहे. या सर्व समस्यातून जीवाला केवळ भगवान श्रीकृष्णच मुक्त करू शकतात. यासाठी कलियुगामध्ये अशा सर्व समस्यातून मुक्त होण्यासाठी भगवान श्रीकृष्णांच्या नावाचा आश्रय घेण्यासाठी गीता भागवत मार्गदर्शन करतात. श्रीमद भागवतमध्ये सांगितले आहे, कलेर दोष निधे राजन अस्ति एको महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्तसंग परम व्रजेत. अर्थात हे राजन, कलियुग दोषांचा महासागर असूनही त्यात एक महान गुणही आहे. केवळ हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्यास मनुष्य भवबंधनातून मुक्त होऊन वैकुंठ लोकाची प्राप्ती करू शकतो. जय हरी विठ्ठल.